धाराशिवमध्ये मराठा आंदोलकांनी राडा घातलाय. मनसे अध्यक्ष राज ठाकरे धाराशिव दौऱ्यावर आहेत. ज्या हॉटेलमध्ये राज ठाकरे थांबले होते त्या हॉटेलमध्ये मराठा आंदोलकांनी राडा घातलाय. मराठा आंदोलकांनी राज ठाकरे यांची भेट मागितली होती. मराठा आरक्षणावर त्यांना राज ठाकरे यांच्याशी चर्चा करायची होती. पण राज ठाकरे यांनी भेट नाकारल्याने मराठा आंदोलक आक्रमक झाले. जोपर्यंत राज ठाकरे मराठा आरक्षणावर आपली भूमिका मांडत नाहीत तोपर्यंत माघार घेणार नाही, अशी भूमिका मराठा आंदोलकांनी घेतली होती. मनसे अध्यक्ष राज ठाकरे सोलापूर धाराशिवच्या दौऱ्यावर आहेत. त्याचा आजचा त्यांचा दुसरा दिवस आहे. आपल्या दौऱ्यात राज ठाकरे यांनी मनसे कार्यकर्त्यांशी संवाद साधला. अकरा विधानसभा मतदारसंघाचा ते आढावा घेणार आहेत. यावेळी राज ठाकरे यांनी आरक्षणावर वक्तव्य केलंय. या वक्तव्यावरून मराठा समाज आक्रमक झाला आहे. धाराशिव जिल्ह्यात राज ठाकरे पुष्पक हॉटेलमध्ये मुक्कामी आहेत. यावेळी मराठा आरक्षणावर चर्चा करण्यासाठी काही मराठा आंदोलक पुष्पक हॉटेलमध्ये आले आहेत. पण राज ठाकरे यांनी भेटण्यासाठी नकार दिलाय. त्यामुळे मराठा आंदोलक आक्रमक झाले आहेत आणि त्यांनी हॉटेलमध्येच घोषणाबाजी सुरू केली आहे.
ताज्या व नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या मुंबई न्यूज ट्वेंटी फोर चॅनलला सबस्क्राईब करा.